Audio Jungle.
बघाय माय पाहुणा आईला बघितल्यावर आहे ते रडणं.
लय रडू यायलंय बघ.
भांड घासायला लावत्यात, झाडा लावत्यात.
अयो.
बरा बरा बरा, तू अशाच हेच आहेस.
फिरला ग बाया पाहुणा.
तुला म्हणलं होतं ह्यो देख ना दिव्याच्या माग पळू नको म्हणून.
मला नव्हतं माहित काल होत्या तीन दिवस.
हा बापानी
करू ना दर शेंगा खा,
अहो, ठेव ना खाली.
खा शेंगा. चोरून चोरून कशाला शेंगा देते, खातू गप.
अगं गप नाही एखादी खाऊ दे काय होतं.
एखादी खाऊ दे. काम कमी आणि बघ बघ जावय असला घर जावय, काम करून घेत जा आधी. लई लाळीस तू. भांडे घासले का नाही? काय काम केलंय सकाळ धरून? हम्म
अगं करते ना, काय महाग लागते काय माहिती.
काय माग लागते म्हणजे काम करून घे जण पटपट. करू ना. तू सकाळ धरून काय खाल्लंच नाही?
मरणाची पटापटा
नाही का ग? अगं सकाळी नाश्ता केलता ना, खायचा
कशाला खाईन
भूकच लागणार.
ना. करू ना, सकाळी नाश्ता केलास का?
हो नाही खा वाटला. तू केली का?
केलंय.
साठ डबर असेल होता यांच्या तोंडावर.
बघ कशी बडबड चाल.
जाऊ दे तिकडं, तू गप.
काय चव आली ह्या घर जावायला असल्या. जाऊन दे जाऊन दीच म्हणतीस तुम्हाला.
अगं गप ना मग, तुला काय करायचं?
त्या बघ बघ ना बघ काय लय होत.
लय होतोय बर का, ही फेस लय होतोय. नुसते तोंड चालवायचे.
जावायला भूक लागली काय ताव एवढे भांडे आपटायला लागलाय.
हा
बघ आता तो ती बघ ना ती नाही का
तू गप ना, तू कशाला?
काय गप ना, कामच होत नाही. घर जावाय व्हायचं कशाला यांनी? तू नुसतं पुचू पुचू करीत बसती, तू सांगत नाही. तुला लय लाडाचा नवरा आहे.
असू दे बाय, एकुलता एक आहे माझा.
हा एकुलता एक आहे, एकुलता एक आहे. बघ ती भांडे किती आपतात त्यात आणि तोंड तर बघ कसं झालंय.
गोळा उठला का तोंडाला माझ्या?
मग तसलं तोंड जरा नीट ठेवा आणि सगळे गपगुणाने काम करीत जा.
मारून टाकणार झोपेत दगड घालून त्या एखादी.
हा आम्हाला मारून टाकायचे. ह्याच्याला म्या नवसानी घर जावई केलाय काय मग? हा
कान कुठून आलेत काय नो.
तुलाच माहिती आता.
तुला नाही आकलीच्या भोग्या नवऱ्यासाठी येडी झालीस तू.
तिला हात नाही लावायचा, हे सगळं तिच्यामुळं चाललंय.
हा हात नाही लावायचा. हा बका बक उचलून आपटीन दोघाला बी सरे काम बेजवार झाले पाहिजेत मला.
अगं आई
बघ भांडे कसे भांडे आपतात त्यात
आपटीत नाहीत ग, ठेवत्यात.
काय ठेवत्यात, काय काम होत्यात ह्या जावायला पाहुण्याला काहीतरी काम होतंय का अजिबात? तू सांग ना.
घासा पटापटा.
असलं बोलत ते.
मग कसं बोलतात?
जरा दाब देऊन बोलत जा, एवढं हळूच बोलत ह्याच्याने घरच्या पट्या पट्या काय तसं सांगते मलुळ्यावानी घरच्या पट्या पट्या, जरा दांड देऊन सांगत जा.
काय करू?
बघ
गच्चीला पकडू का आता?
गच्चीला पकडू का शानी बाईस तू,
गप ना ग बाई, घासायला लागले, घासू दे. ते बी घासायचं जायला उठून कुठं तर.
कशाला उठून जाईन कुठं, मी त्यासाठी घर जावई करून घेतलाय काय? हम्म
शेंगा कुठून आणल्यात काय तू?
उपकारच केलाय माझ्या घर जावं करून.
आपल्याच वावरातले येतो.
असल्या खिडक्या.
हा खिडकी आहेत का शेंगा?
बघून द्या कसल्या लागतात आपल्या वावरातल्या,
काय नाही घासा भांडे गप, कशा लागत असत्या तशाच लागत आहेत. घासा गपची भांडे
कशा लागतात आपल्या शेण रानातल्या बघून द्या.
तशाच लागत असत्यात. कशा लागत असत्यात शेंगा? जसे लोक खात्यात आपण पहिलं खातो तशाच लागत आहेत. कशा लागत असत्यात? आणि तसलं काय झालं तोंड घेऊन बघायला गोयर गोयर तो बघ ना, हाय का? बघ ती झाडणं बघ,
काय तू काय
तुमचं तोंड तुमचं तोंड
झाडणं बघणं.
कशाला बोलती ग तू,
आहे का बघाय सारखं.
मला नको नको केलं बाया, जावायला बघितलं की टेन्शन येते मला खरंच ना.
कशाला बोलती ग बाई? एक काम करत जावा दोघ जण.
हा त्यांना काम नीट करून घेत जा तू, मला टेन्शन येते लय.
तू कुठं आता ते काम करतात तसं तू माग कचरा टाक. जावय जावायनं काय करावं?
हा बघ बसले का तिथं तुझ्यापाशी?
बसू दे मग, कुठं बसू दे. हा
हाय का? बघ बघ न बघ, मला जावायचं बघणंच पटत नाही.
बाई, अवघड केलंय आईने एक आता ह्या.
काय अवघड केलंय अगं, त्यांनी सांगितलेले काम करू दे,
अगं काय राहिले सांग बरं आता.
वावरातलं करू दे, घरातलं करू दे, सारखी मांडी पशी घेऊन बसते इलाळीवाणी.
अयो जा घेऊन वावरात जा, सांग काय आहे
हा बघ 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 ना तर बघ, तुम्हाला जावायचं पटत नाही बाई अजिबात.
ए बघू का नको मी डोळे शिवत
असं करू करू असं करू करू कसं बघू का नको?
शिवा माझ्या डोळे आणाय शिव दोरा.
आणि बघ तोंडाला तोंड द्यायचं आहे का? आहे का तोंडाला तोंड द्यायचं?
मला लय म्हणले होते तुम्हाला काढायला हात नाही लावू देणार.
बघ रडाया तर लय येत आहे लगेच.
तू करती तसं मग आता
काय करते जावायचीच माया येते का? मला तर वाटतं तुझं मुस्काड हाणावा, तुला जावायचीच माया येते. आणि बघ तसं तोंड करायचं उगा माणसा पुढं किविलवाणी.
काय घर जावं झालोय मोठा बंगला बघून.
बघ हाय का आमचं असू द्या. मग कमून आईच्या घरी येऊन लावलं इकडं खिदाडून.
मला अक्कल नव्हती, मला अक्कल नव्हती.
दात खाऊ नका तसलं. बघ दात खात्यात माझ्यावर बघ ना करू ना.
काय झालंय हो? दात खायला काय झालंय मग?
कुठं काय काय करायचे?
ती भांडी घासलेली तशीच ठेवायची का? घरात न्यायची नाही का? हा मग उठा.
करुणा तू असं सांगत जाऊ नको, तू गोडीने जावायला जरा तू अंडर मध्ये घे.
अरे गोडीनं बोललं की म्हणती गोडीनं बोलती, गोडीनं बोलती, वरडलं की म्हणती गोडीत बोल. करू काय मी?
अगो
फाशी घेऊन मारा.
न्या ती भांडी.
टरपाला खाल्ल्यात गुराने खाल्ल्या वणीच कर चरा त्यात.
बघ बडबड हाय का
काय बाडबाड करतोय तवा बोलतोय.
काम सांग. काय करता तुम्ही?
हा
चार हे नाही घासले करतात. ही नाही लेक चांगली इलाळी, त्याच्यामुळं तर सगळे
बया ए मिरच्या बी न्या ती.
तिथं नाही चांग.
खायला किती लागतं आणि काम एखादं केलं की आपटा आपटी.
अहो रात्री अर्धी दिली त्यातली ब्या कोरभर माघारी घेतली.
हा तेच की, दारू लागती, खायला लागतं, मटण लागतं, मग तेवढ्या पद्धतीने राहावा ना नीट.
तवा करीतात तुम्ही मटण हाडका हाडकं देतात मला चगळून दिलेलं.
नाही देते एवढाले गोडसा आणून. बघ मिरच्या भरून माझ्या शेंगाच्या ताटात आपटील्या, बघ किती हटकुरपणा आहे जावायचा.
अगं शेंगा संपल्या त्यात रिकाम होतं म्हणून.
हा गावात टाकले गावात खातान का?
बास की आता किती बोलताय, हे देठ काढा.
बघ किती माघारी बोलाय येतं बरं. हा माणूस म्हणतोय जाऊ दे जाऊ दे, किती माघारी बोलाय येते जावायला. करू ना मला ना तुझ्याच राग येतो बघ.
ए बाई ग बस आता.
अगो बाई मिरच्या निश्चित बसला काय?
नाही मिरच्या मी काय काम करायला आलो का इथं? हा काम करीत आहे हे.
आता मिरच्या तर निश्चित होता, पखाल मांडून बसल्यात माया लेकीन, तू मिरच्या निश्चित होय.
अरे नाही हातात घेतल्या होत्या नुसत्या तिखट कशा बघायला घेतल्या होत्या हाय का नाही मामे? मी काहीतरी करतो का?
नाही काम अजिबात नाहीत करत ते, आम्ही
हा हा
हा, नाही ना.
सांगत नाही काम त्यांचं.
हा मला दिसतंय ना, दिसतंय ना मला काम करीतोय का नाही करीतोय.
मग कशा लेक घर जावं दिलं,
हा.
हा
सांगत होते ना त्या कडूला नको म्हणून, मला माहिती होत्या बाया कशा येतात ती.
कशा आहे त्या?
काय केलंय कशा येतं
काय केलंय आम्ही असं?
हा नाही उठती का काय?
हा नाही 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 गोडीने विचारायला उठली, केलंय काय असं?
हा
हा तुमचं
बघू बाया ते किती जोर आला
पोरग डायरेक्ट मिरच्या निशित आहे. हा आणि पखाल मांडून बसला दोघी माया लेकी. जरा तरी लाज वाटाय पाहिजे जावायला मिरच्या निसाय लावायला.
पकड म्हणजे आम्हालाच लाज काय लेकाला विचारा घर जा. अगो होय पाहुणा तर अयो बघाय माय पाहुणा आईला बघितल्यावर आहे ते रडणं.
लय रडू यायलंय ग.
भांडे घासायला लावत्यात, झाडा लावत्यात.
अयो
बरा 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 तू अशाच ह्याच आहेस.
फिरला पाहुणा बाया पाहुणा.
तुला म्हणलं होतं हे देख ना दिव्याच्या माग पळू नको म्हणून.
मला नव्हतं माहित येत काल होत्या.
हा
तीन
अयो
बापानी
दिवस झाले पुसू पुसू बेजार.
बघ ग बाई नवऱ्याचे गुण बघ,
किती दिवस झालं पुस्तक?
दोन
हाय का गुण बघितलं का?
दोन दिवस पुसताय? हे चहाचे डाग तर निघलेत का हे?
रातच्या पासून
हा
बघ कसे गुण आहेत.
पुशील की गडी भर आहे गेल्यावर.
अगं धुवून काढायला लाव चियाचे डाग, म्हणजे तुम्ही पितान चिया.
लय किव करीत होतीस नवऱ्याचं बघ आता.
पलटी मारली का नाही?
हा मारली का नाही तूच बघ घे डोक्यात.
बापाने उलशी पुस्तक दिली नाही की लगे निघाला छिकडं घर जावाय व्हायला.
तुला एवढं किवीर तोंड दिसलं की माय येते, किरटोन दिसलं की माया येते, आई आली की रडून च- चालवलं सांगणं.
लय
अरे चावून खाते आणि ह्या तुला चावून डाकणी.
हा आम्ही डाकणी
अयो.
जाऊन खायला काय
हा
लय हाल झालेत रे माझ, काय
हे बी हाय आम्ही.
बघ गय बाया, बघ गय बाया, किती किविलवाणी सांगणं आहे.
सांगू तुला.
ऐका, अरे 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 आता खरं तुला पटलं का?
तुझं खरं होतं बघ.
मी
हा
काय
एवढी बोंबलत होते तेव्हा नाही तुला समजलं,
खरं होत, लेकराला भांडी घासायला लावी त्या, झाडून घ्यायला लावी त्यात
तेव्हा तुला समजलंच नाही. मी इतकी बोंबलत होते, ह्या
बघितलं?
पाण्यात पाण्यात ए
नवऱ्याची किव करू नको.
मुंग्या येऊस तर बसतात.
हो छत्री बी आडवी.
हा
हा आपल्याला हा बघ ना आता.
मारता काय मला मग?
मास भुकशीन
ए तिला तिला नाही काय म्हणायचं.
अयो तिला नाही काय म्हणायचं, मग मला काय? बायकोची बाजू घेऊन तिला नाही काय म्हणायचं आणि मग मला काय?
बाई, जरा लाजायचं शिकावा.
पण तू नको नको केलं.
काय लाजायचं शिका
जावायला घर जावाय केला म्हणून भांडी घासायला लावी ती, झाडून घ्यायला लावी ती.
मग कामच काय येत आहे त्यांना रोज आणा कोटरी, आणा मटण, ते बघ
पाणी दे की,
हा
आणा ही आणा ती.
देते की.
पाणी आण.
म्हणून मटण खायला घालती म्हणून झाडून भांडी करायला लावी ती बाई.
हा जावयाने आम्हाला मरणाचं तासून तुसून घेतलंय आडवं तिडवं.
हा
जावय काय तुमच्या वणीच आहे तर.
कुणी अयो लय आगाव बोलते मग तिला दे
धरा
ह्यांना दे पाणी, त्यांना
बाबा.
या.
कुठं देती?
धरतोय पाणी, धर बाई पी.
हा प्या आता आलात उभ्या गावून, प्या आता उभ्या गावून आलात लेकाचं भांडण ऐकायला.
मला पाणी नरड्याच्या खाली उतरण का माझ्या लेकराचं माझ्या हलवानवास करून पाणी देती पियाला कवडी.
पिऊ नका, राहू द्या.
हा
नको तर.
काय म्हणली?
बघ आता कवडे शिवी दिली बाय माझ्या पोरीला.
आणि मग काय पाया पडन काय?
का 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 आम्ही तुमच्या घरी फरशी पुसलेली जमती.
आणि मग माझ्या लेकराला शिवी द्यायची काय?
हा हा लाडाचं लेकरू आहे तुमच्या.
लाड हा
माझ्या लाडाच्या लेकराला शिवी द्यायच्या का मग?
नाही नाही पाया पडायचं तिच्या.
लाडाचं लेकरू आहे म्हणून.
हम्म
मला राहायचं नाही तर मला यायचंय तिकडं.
आ काय
हा बघ
बघा आता किती माया करत होतीस तू, निघाला का नवरा पलटी मारून, हाय का?
मला नको, मला लय काय नको मला.
कुठे जायचंय?
बाई गेलं
माझे
कुठे गेलं?
तेल लावीत ती तोया घर जावयपणा आणि तोया देखना दिवा
काय?
मला घेऊन चल.
इथं सप.
बघ हाय का, हाय का?
मी माझ्या लेकराला घेऊन जाते.
हा मला यायचंय रे.
लय वनवासात पडलंय लेकरू मला घेऊन चल.
नाही नाही
किती किविलवाणी सांग नाही आईला.
उगाच इतकं करतय का?
मी तिकडं कुठं जंगलात जाऊन राहीन, तुमच्यात नको रे.
तरुणा जायची पाहुण्याला जाऊन दे, तो जायचं नाही, तो आपलं ठासून राहायचं, जाऊन दे गेलं.
हा रबाई ठासून
हा
आ मी
आईपाशीच ठासून राहा.
राहा.
पाठवतच नाही नवऱ्याला माझ्या.
हे काय झालंय बा आता मीच नांदा आले वणी झालंय.
कशी पाठवत नाही बघते ना मी.
आणि मग कशाला तुम्हाला लग्न लावून दिलं तुम्ही? इथं राहायसाठीच, इथं राहायचं.
हा इथं राहायसाठी तुला झाडून भांडी ही फरची पुसायची आणि ह्या बसायची अशा.
हा मग लगीन लावताना नाही कळलं तुम्हाला? लगीन लावताना नाही कळलं ज्यावेळेस लग्न मग माझ्या पोरीला घर जावंच पाहिजे होता, म्हणून तर मी लगीन
आता आम्हाला माहिती आहे बाई एवढं घर कामच सांगताना.
तुमचा मुलगा काय काम करतो सांगा बरं मला एकदा.
लावताना नाही कळलं.
आता तो त्याच्या तोंडाने सांगतोय तरी तुला सांगायचंय का? होय ग,
झाडून काढतो, भांडे घासतो, अं, स्वयंपाक करतो, हातरून
आ?
हा
टाकतो, फरशी.
आ, हळू हळू.
बघा आता हात करू करू.
का बघितलं का झाडून काढताना, भांडी घासताना, स्वयंपाक करताना बघितलं?
ती ती काय इथं बघायला.
मला बघायला दिसतंय का तिथून?
होक होक अजून हात वाले हक हक हक.
हा
हाय का,
अयो
का आताच
आता तिथून
हाय का लेकराच्या
भांडे घासले.
आलात बाथरूम हातवाले आहेत काय?
हाताला ग बाय हो सरे कातडी ना कातडी लेकराच्या हातात घ्या ग. कुठं फेडतान ग, कुठं फेडतान,
<laughs>
बस जेवत नाही अजून एवढं बोंबलाय काय नाही झालं.
बरं आहे का? अरे देवा,
कुठं फेडतान बाई इतकं हालिंद्र घ्यायचं, कुठं फेडतान बाई इतकं पाप ग.
काय फाडसान?
जावायाकून काम करून घेतल्यावर काय माहितीये का?
काय?
घोबडीच्या जन्माला जावं लागतं.
हा ना.
हा.
नाही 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 नाही, ह्यांनी डुकराच्या जन्माला जायला पाहिजे.
हा.
म्या
अयो,
हा.
ते काय एवढं जपून सवरून आम्हाला डोकरा जन्मा जायला पाहिजे.
इतकं आखरीत करू नाही.
काय जपिला तुम्ही?
हा ना.
हा, काय जपातात?
जावायची जात उलटी कांद्याची पात.
उलटी ती उलटी
हा.
ऐकलंस का? घे
चल
हा.
कुपडीत, कुपडीत घे.
आपलं, मला नाही राहायचं.
जावायची जात आहे का नाही उलटी?
ए त्याला का धर धर चल आणि राहीतच आय पशी.
जाऊ देऊ नको बघ. करू ना करू ना, जाऊ देऊ नको, करू ना.
नको, म्हणजे बरं झालं तुम्हाला भांड्या घासा.